पुण्यातल्या वाडिया कॉलेजमध्ये लागलेल्या एका पोस्टरवरून ABVP आणि मनसेच्या विद्यार्थी सेनेचे वाद निर्माण झालेले पाहायला मिळतात. काही वेळापूर्वीच मनसेच्या विद्यार्थी सेनेने ABVPच्या कार्यालयामध्ये घुसून या कार्यालयाला टाळं लावलेलं आहे आणि त्यानंतर आता हे ABVPचे सगळे विद्यार्थी जे आहेत ते पेरुगेट पोलीस ठाण्याच्या बाहेर ठिय्या मांडून बसलेले पाहायला मिळतात. मनसेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. अर्थात गुन्हा दाखल होण्याचं काम सगळं चालू आहे, मात्र या विद्यार्थ्यांचं नेमकं म्हणणं काय आहे आणि हा वाद कुठून सुरू झाला हे जाणून घेणार आहोत, विद्यार्थ्यांशी बोलणार आहोत. नेमके हे वाद कुठून चालू झाले, काय घडलं होतं?
मॅडम, या ठिकाणी असं झालेलं आहे की वाडिया महाविद्यालयामध्ये आज काही आक्षेपार्ह पोस्ट मनसे विद्यार्थी सेना NSI 2-3 संघटनेवर लागले होते, ज्याच्यामध्ये विद्यार्थी परिषदेचा काही हात नसताना मनसे विद्यार्थी सेनेने त्या ठिकाणी तो आरोप परिषदेवर केला की ते पोस्टर आम्ही लावलेले आहेत. याचा तीव्र विरोध विद्यार्थी परिषद पहिल्यांदा करते. आम्ही स्वतः जाऊन तक्रार नोंदवलेली की समाजामध्ये ताणतणावाचं वातावरण खोलण्यासाठी कोणतरी समाजकंटकांनी ते पोस्टर लावलेले आहे. त्यानंतर मनसे विद्यार्थी सेनेने हे करून सुद्धा सहकारी भूमिका दाखवता इथून आमच्या कार्यालयाला कुलूप लावलं. तिथं असलेल्या विद्यार्थ्यांनी सोबत दमदाटी करून त्याला कार्यालयाच्या बाहेर काढलं आणि कार्यालयाला कुलूप लावलं. हे काय MAHARASHTRA त काय मोगलाई माजलेली का? या ठिकाणी हे डायरेक्ट दडपशाही कसं काय करू शकतात, गुंडशाही कशा करू शकतात? कार्यालयाला कुलूप लावलेलं अजिबात परिषद सहन करणार नाही आणि परिषद या ठिकाणी तोपर्यंत आंदोलन करेल जोपर्यंत या ठिकाणी त्या सर्व मनसे विद्यार्थ्यांच्या गुंडांना अटक होत नाही तोपर्यंत विद्यार्थी परिषद हटणार नाही.
गेल्या अनेक दिवसांपासून पाहायला मिळत आहे, विशेषतः ABVP आणि मनसे विद्यार्थी सेनेमध्ये अनेकदा संघर्ष निर्माण होतोय. काय नेमकं कारण आहे?
यामध्ये खरं तर विद्यार्थी परिषदेचे कुठलेही कार्यकर्ते इन्व्हॉल्व नसतात. दरवेळेला काही समाजकंटक आहेत, त्यांनी विद्यार्थी परिषद आणि मनविसेमध्ये वाद निर्माण करण्यासाठी सगळे असे प्रकार करत असतात. त्यामध्ये आमचा काही संबंध नाही, आपला कुठल्याही कार्यकर्त्याचा विद्यार्थी परिषदेचा ह्याच्यामध्ये संबंध नाही आहे. त्यांना स्टंट करायचा असतो म्हणून ते दरवर्षी येतात आणि विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांना त्रास देणं असेल, आमच्या कार्यालयाला येऊन कुलूप लावणं असेल, विद्यार्थी परिषदेच्या पाठीवरती येऊन काळं फासून जाणं असेल, असे विविध त्यांनी काय काय म्हणतात त्याला घाणेरडे प्रकार करण्याचा प्रयत्न इथून मागं केलेला आहे.
या आधी सुद्धा मनसेची एका ठिकाणी शाखा होती, तिथे सुद्धा ABVPनी काही स्प्रे पेंटिंगद्वारे काही लिहिलेलं होतं, काही आक्षेपार्ह गोष्टी लिहिलेल्या होत्या, असं आधी सुद्धा घडलंय. ABVP जाणून बुजून मनसेच्या विद्यार्थी सेनेला डिवचते असा आरोप होतो.
बघा, जाणून बुजून करण्याचा काही संबंध नाही. आजचा जो विषय होता हा आम्ही एकदम शांततेच्या आणि सामंजस्याच्या मार्गाने सोडवण्यासाठी कोरेगाव पोलीस चौकीत गेलेलो होतो, परंतु त्यांनी त्या गोष्टीला न जुमानता आमच्या कार्यालयावर येऊन आमच्या काही विद्यार्थी भगिनी होत्या, काही विद्यार्थी बंधू होते, यांना जबरदस्तीने हात पकडून बाहेर आणण्याचं काम यांनी केलंय. आपण जर व्हिडिओ बघितली तर यांच्याकडे बघून काही वाटणार नाही की हे कोणी विद्यार्थी आहेत. हे सर्व असे गुंड प्रवृत्तीचे लोक आमच्या कार्यालयावर येणार आणि विद्यार्थिनींच्या एकदम खालच्या भाषेने जे त्यांनी बोलले हे अत्यंत चुकीचं आहे. आणि जोपर्यंत पोलीस प्रशासन त्यांच्यावर कारवाई करत नाही तोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
आता या ठिकाणी गुन्हा दाखल होण्याचं काम ऑलरेडी चालू झालंय, तरी तुम्ही इथे का बसलात?
आम्ही थांबलोय कारण का आपल्याकडे रोज हजारो गुन्हे दाखल केले जातात, पण त्याच्यावरती कार्यवाही होणे हे महत्त्वाचं आहे. जोपर्यंत ते मनसेचे लोक इथं येत नाहीत, ज्यांनी आमचं कार्यालय फोडलं आणि आमची मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथे जाणार नाही. प्रॉपर कार्यवाही जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही.
मुळात मनसे विद्यार्थी सेना असेल किंवा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असेल, विद्यार्थ्यांच्या विंग आहेत, विद्यार्थ्यांच्या हक्कांसाठी सगळ्यांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे. मात्र विद्यार्थी सेनाच आपापसात लढताना का दिसते?
ही जी सेना आहे मनसे, यांना फक्त स्टंटबाजी करणे एवढंच काम येतं. त्यांना जर खरं विद्यार्थ्यांच्या प्रश्नांमध्ये किंवा काम करायचं असतं ते त्यांना येतच नाही. पण मी यांना एकच सांगू इच्छिते की परिषदेचे कार्यकर्ते हे जे केलेलं आहे, विवेकानंदांच्या फोटोंना त्यांनी मनसेचं स्टिकर लावून गेलेत, ही कुठली पद्धत आहे? आणि कुठलाही विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता शांत बसणार नाही. आम्हाला सुद्धा ईट का जवाब पत्थर से आम्हाला देता येतं. इथले जे कार्यकर्ते जोपर्यंत त्यांना अटक होत नाही, विद्यार्थिनींसोबत त्यांनी धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला, हे संस्कार मनसेमध्ये दिलेले आहेत का? ही पद्धत नसते. तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकतात. संस्कारी संघटन, आमचं संस्कारी संघटन आहे. आम्ही कुठल्याही पद्धतीचे धक्काबुक्की करून किंवा असं करून आम्ही प्रश्न सोडवत नाही. जर चांगल्या पद्धतीने जर आले असते तर त्यांचा आम्ही ऐकून घेतलं असतं, पण त्यांची जी पद्धत होती अतिशय चुकीची होती. आणि आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही, त्यांना जोपर्यंत अटक होत नाही, त्यांना उचलून आणत नाही, तोपर्यंत आम्ही इथून बिलकुल उठणार नाही. आणि असंच आंदोलन आम्ही तीव्र स्वरूपाचं सुरू इथं ठेवू.
नक्कीच आपण बघतोय या ठिकाणी आता हे सगळेच विद्यार्थी जे आहेत ते अतिशय आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. जोपर्यंत मनसेचे जे कार्यकर्ते एबीव्हीपीच्या कार्यालयात घुसलेले होते, ज्या कार्यकर्त्यांनी एबीव्हीपीच्या कार्यालयामध्ये जाऊन पोस्टर्स लावले, स्टिकर लावले आणि त्याच्यानंतर या कार्यालयाला टाळं ठोकलं, त्यांना तातडीने या ठिकाणी पोलीस चौकीमध्ये आणा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करून तातडीने अटक करा अशी मागणी केली जाते. आणि जोपर्यंत ही अटक होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून हलणार नाही अशी भूमिका जी आहे ती या सगळ्याच कार्यकर्त्यांनी घेतलेली पाहायला मिळते.
तुषार लावलंय का? सर, पुण्यात जो आहे तो आज MAHARASHTRA मराठी सेना आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेमध्ये वाद निर्माण झालेला पाहायला मिळाला. आरोप करत काल रात्री वाडिया कॉलेजच्या बाहेर पोस्टर लावून असा आरोप केला आणि इथलं जे एबीव्हीपीचे कार्यालय आहे त्याला टाळं लावण्यात आलं, त्यानंतर आंदोलन झाली. आता पेरुगेट पोलीस चौकी बाहेर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते जमले. आपण पोलीस म्हणून काय कारवाई करतो?
हा प्रकरण वाडिया कॉलेजमध्ये जे पोस्टर लावण्यात आलेलं होतं, त्या पोस्टर नंतर मनसेचे जे कार्यकर्ते होते, त्यांची जी स्टुडंट विंग आहे, त्यांनी सदाशिव पेठेमध्ये ABVP यांचे जे कार्यालय आहे त्याच्यामध्ये फोर्सफुल एंट्री करून तिकडच्या कार्यकर्त्यांना बाहेर काढून त्याच्यामध्ये त्यांचे MNS youth विंगचे जे पोस्टर्स वगैरे लावलेले आहेत आणि त्यांची प्रॉपर्टी डिफेसमेंट केलेली आहे, अशा प्रकारे केलं. त्याच्यानंतर मग त्यांनी त्यांच्या एबीव्हीपीच्या कार्यालयाला टाळा लावलेला आहे. हे कळताच एबीव्हीपीचे कार्यकर्ता तिकडे पोहोचले आणि त्यांनी मांग ठेवलेली आहे की लवकरात लवकर त्याच्यावर गुन्हा दाखल करा. जसे ते पोलीस स्टेशन आले, आपण पोलीस स्टेशनला लवकरात लवकर गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस सुरू केलेली आहे. स्टेटमेंट वगैरे घेऊन आता काहीच वेळात गुन्हा दाखल होऊन जाईल. कार्यकर्ता जे आक्रोशमध्ये होते, जे धरणा देऊन आवाज करत, धरणा देऊन नारे देत होते, त्यांना आपण शांत केलेलं आहे. आता जे कार्यकर्ता आहेत ते शांत प्रकारे पोलिसांना सहकार्य करत आहेत. पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करून घेत आहोत.
नेमकी काय कारवाई यांच्यावर केली जाणार आहे? कारण का एकमेकांच्या विरोधी पक्ष असतील किंवा संघटना असतील, यांच्या कार्यालयामध्ये जाणं योग्य नाहीये. अनेक गुन्ह्यामध्ये अशा गोष्टी घडतात. कडक पावले आपण उचलणार आहात का? काय कायद्या अंतर्गत कारवाई केली जाणार आहे?
नक्कीच हे आम्ही
दुसऱ्यांदा केले त्यांनी.
नक्कीच आम्ही आपल्याला सांगू की याच्यावर आम्ही व्यवस्थित कायदेशीर कारवाई घेणार आहे, कठोर कारवाई घेणार आहे. आता कशा प्रकारे घेतल्या जाईल हे इन्व्हेस्टिगेशनच्या पुढील भाग आहे. ते इन्व्हेस्टिगेशन जसं जसं अनफोल्ड होईल तसं आम्ही तुम्हाला अवगत करू.
सर, आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आपण सुरू केली आहे. ही कलम आपण लावतोय, आपण क्रॉस त्यांच्याकडनं पण काही अर्ज तक्रार मागवणार आहोत का?
बघा, जे आमच्याकडे तक्रार घेऊन आलेले आहे त्या प्रकारे आम्ही त्यांची तक्रार घेणार आहे. स्टेटमेंट रेकॉर्ड झालेले आहेत, त्यांच्यासमोर स्टेटमेंट वाचून दाखवून त्यांना जे जे स्टेटमेंट द्यायचे आहे, जसं की फोर्सफुल एंट्रीची असेल, त्याचं अजून काय म्हणणं आहे, त्या प्रकारे कल्पना लावल्या जाणार आहे.
सर, कार्यकर्त्यांची कुठली नावं समोर आली आहेत का? फिर्याद आल्या का? काही कार्यकर्त्यांची नावं
की फिर्यादमध्ये काही कार्यकर्त्यांची नावं त्यांनी दिलेली आहे. आता मी ते सांगू शकत नाही, जेव्हा फिर्याद दाखल होत नाही. फिर्याद दाखल झाल्यास आपल्या सर्वांना लवकरात अवगत करू.
तर या वादाचं मूळ जे पोस्टर आहे, ते पोस्टर कोणी लावलं, काय लावलं, तुमच्याकडे काय माहिती आलेली आहे?
याच्या पुढे जे पोस्टर बद्दल म्हटलं जातं, वाडिया कॉलेजमध्ये जे पोस्टर लावले त्याच्याबद्दल आम्ही तपास करत आहे. ते पोस्टर केव्हा लावलं, कोणी लावलं, कशा प्रकारे लावलं, त्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे, त्याचा आम्ही शोध लावणार.
दुसरीकडे पोलिसांकडून सुद्धा या सगळ्या विद्यार्थ्यांना सहकार्याची भूमिका घेण्याचं कुठेतरी आवाहन केलं जातं. या विद्यार्थ्यांना प्रचंड या प्रमाणात ट्रॅफिक होत असतं या भागामध्ये, त्यामुळे खरं तर आता ट्रॅफिक वाढण्याची वेळ चालू झालेली आहे. ऑफिसेस, शाळा सुटण्याची वेळ चालू झाली आहे. अगदी लहानसा चौक आहे आणि या ठिकाणी जी काही ट्रॅफिक होते हे ट्रॅफिक होऊ नये यासाठी खरं तर या विद्यार्थ्यांनी उठावं, जी काही कारवाई आहे ती पोलिसांकडून केली जाईल असं आश्वासन दिलं जातं आहे आणि या विद्यार्थ्यांना उठण्यासाठी आवाहन सुद्धा केलं जात आहे. मात्र हे विद्यार्थी आत्ता तरी उठण्याच्या कुठल्याही मनस्थितीत असलेले पाहायला मिळत नाहीयेत. त्यामुळे आता मनसेच्या विद्यार्थी सेनेवरती नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ॲक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.